किती वापरणार आहे पाणी? आपल्याला लागणारं पाणी साधारणतः जे मापदंड आहे पाण्याचे ते 55% पाणी आपल्याला लागतं. आपण कणिक भिजवतो, म्हणजे समजा एका पायलीची कणिक भिजवायची असेल आपल्याला तरी आपल्याला 2 लिटर पाणी लागते. भात शिजवतो म्हटला तरी पाणी लागते, वरण करतो म्हटलं तरी पाणी, त्याला तयार करायला सुद्धा पाणी लागते आणि त्याला खायला सुद्धा पाणी लागते. म्हणजे तयार करायला पाण्याशिवाय तयार होत नाही आणि खायला बनवायला पाण्याशिवाय होऊ शकत नाही. म्हणजे दोन्ही भूमिका कशा आहेत, धोकायच्या, एकामेकावर अवलंबून आहे. मग आपण पाण्याचा कसा केला पाहिजे वापर, काटकसर केला पाहिजे की नाही केला पाहिजे? म्हणजे यासाठी आहे की पाणी जरी मुबलक असेल, आता या राजस्थानमध्ये जो फवारा निघाला, 3 दिवस तो फवारा निघाला, खूप चालला आणि अचानक बंद झाला. कलेक्टरने आदेश काढले कोणी जाणार नाही 500 मीटरपर्यंत. मग कोणी विचार तर्क निघाले, कोणी म्हणाले ही सरस्वती नदी आहे, ती लुप्त झाली. अनेक जण मत मांडणारे लोक असतात ना, विचारवंत असतात, अभ्यास करणारे लोक असतात.
तो पेपर वाचला का आजचा? कालच्या पेपरमध्ये 2 दिवस झाले राजस्थानचा येऊन राहिला.
तर पाणी हे ब्रह्मा नदीचं पाणी, आपलं सरस्वती नदी लुप्त झाली असं पाणी आहे. कोणी म्हणते ती सरस्वती आता मोठा कुंभमेळा आहे ना, 3 नदीचा संगम आहे तिथे प्रयागला. कोणता संगम आहे सांगा, नाव कोणता आहे? यमुना, गंगा आणि सरस्वती. 3 नद्यांच्या संगमावर कुंभाचा कार्यक्रम होते, लोक जाणार आहेत पाहायला. तर या सगळ्या नदीचा संगम, त्यात लोकांनी म्हटलं की ती सरस्वती लुप्त झाली, ती राजस्थानमध्ये मिळाली, ती कशी तिथे गेली? भूगर्भीय शास्त्रामध्ये अनेक हालचाली होत असतात. त्यानंतर निघणारा गॅस सराव आहे, या सगळ्यांचं विश्लेषण ONGC नावाची कंपनी आहे, ती सगळ्या काय जमिनीमध्ये हालचाली, भूगर्भीय हालचालीमध्ये खूप गर्भामध्ये हालचाली होत असतात. उदाहरणार्थ असं आहे की आपल्या ज्या प्लेट आहेत, एक नर्मदेपर्यंत आपली नर्मदा जी नदी आहे आपली, ही नर्मदा वाहते अशी अमरकंटककडून निघली, ती सरळ आपल्या बंगालच्या खाडीमध्ये एक प्लेट ती आहे, मग त्याच्यावरती एक प्लेट आहे. तर भूगर्भीय जे झटके असतात, हालचाली असतात, आपण म्हणू व लावा रस वगैरे निघते ना, या.